नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज चार माणसांसाठी शेवभाजी बनवणार आहोत. तर त्याचं प्रमाण किती घ्यायचं मी तुम्हाला सांगते. तर अगदी परफेक्ट चार माणसांना पुरते. साधी सिंपल रेसिपी, झटपट होते पण खूप टेस्टी लागते. आपल्याला कांदा चिरत बसायचा नाही, टोमॅटो चिरत बसायचा नाही, तरी शेवभाजी बनवायची आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना, नक्की आपल्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्राईब पण करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तेल टाकून घेतलेले, तेल कडकडीत गरम केलेलं आहे मी. झटपट होणारी रेसिपी आणि कमी वेळेमध्ये, समजा तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं तर नक्की रेसिपी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. तेल आपलं मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मी डायरेक्टली मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे मैत्रिणी, चिरत बर बिलकुल बसायचं नाही. भाज्या पण अशा तुम्ही बनवल्या ना तरी चालेल. एक दोन राऊंड फिरायचे मिक्सरला, लगेच कांदा आपण जसा बारीक चिरतो ना त्याप्रमाणे होतो. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा परतून झालेला आहे. मीठ टाकलं लगेच कांदा परतला जातो. दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, चार माणसांसाठी आपण बनवतो, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण मी मिक्सरला जाडसर फिरून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो मस्त तेलामध्ये त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. खूप छान लागते ही भाजी आहे मैत्रिणींनो, बिलकुल वाटप वगैरे काही करायची गरज नाही. खूप घट्टसरपणा येतो. आपण कांदा टोमॅटो वाटून घेतलेला आहे ना, खूप छान लागते. त्याच्यातच मी अद्रक लसूण पण टाकलेलं आहे, पेस्ट टाकलेली आहे टोमॅटोमध्येच. तर एक मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असे वाफ येणार. कांदा टोमॅटो मस्त असा वाफेवरती परतल्या जाणार. एक मिनटासाठी ठेवायचा आहे. तर बघा कांदा टोमॅटोचा कलर मस्त असा परतून झालेला आहे, म्हणजे कांदा टोमॅटो तेलामध्ये. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. करून बघा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत गरम गरम खाऊ शकता. खूप वेगळी टेस्ट लागते हिची. त्यानंतर इथे अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकलेली आहे. धनाजिरा पावडर माझी मिक्स आहे, दोन्ही पण एकत्र आहे. हळद आणि धनाजिरा पावडर टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं कांदा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्या, नाहीतर तो त्याचा वास पण येतो. कच्चा राहिला तर आपण ग्रेव्हीवाला बनवतो त्याचा वास पण येतो कांद्याचा. कांदा व्यवस्थित ब्राऊन झाला पाहिजे. आता इथे दोन चमचे आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतला आहे मी.
मसाला टाकल्यानंतर एक मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला छान असा कांदा टोमॅटो सगळ्यांमध्ये मिक्स झाला पाहिजे. कांदा टोमॅटो त्याच्यामध्येच वाटलेली मी अद्रक लसूण एक चमचा पेस्ट. तर कलर बघा, म्हणजे वेगळं वाटप करायची गरज नाही, आपला कांदा टोमॅटोने छान असा घट्टसरपणा येतो आपल्या शेवभाजीला आणि टेस्ट पण वेगळी लागते. चिरून टाकतो ना आपण कांदा टोमॅटो, त्याची टेस्ट वेगळी लागते आणि याची टेस्ट वेगळी लागते. तर आहे की नाही झटपट होणारी आणि कमी वेळेमध्ये, कमी वेळेत होते आणि कमी मेहनतीत होते मैत्रिणींनो. खास करून तुम्ही कोणती पण भाजी बनवत असाल ना, डायरेक्ट मिक्सरला टाकायचा कांदा टोमॅटो, एक दोन राऊंड फिरवायचे, अगदी चिरल्यासारखा बारीक कांदा टोमॅटो होतो. तर कलर छान आलेला आहे बघा, कांदा टोमॅटो मस्त असा तेलामध्ये परतून झालेला आहे, कलर पण मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोमट पाणी टाकायचं मैत्रिणींनो, ग थंड पाणी नाही टाकायचं. कोमट पाण्याने काय होतं, आपण कोणतंही ग्रेव्हीवालं बनवतो ना त्याची टेस्ट ही तशीच राहते. तर बघा अगदी वाटप केल्यासारखं, म्हणजे आपण वाटप करून टाकतो ना तसा थिकनेसपणा आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता तुम्हाला हवं तसं, म्हणजे फक्त आपण चार माणसांसाठी बनवत आहोत, एक माणूस एक्स्ट्रा जेवू शकतं असं काय नाही. तर आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे, कलर बघा किती छान आलेला आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी उकळी येऊन द्यायची फुल गॅसवरती. नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती मस्त असं कांदा टोमॅटो सगळं मसाले छान असं शिजून द्यायचं. आता मी झाकण ठेवलेलं आहे दोन मिनटासाठी, मी झाकण ठेवणार आहे आणि कमी गॅस करून मस्त असं शिजून देणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करा. खूप छान छान माझ्या मैत्रिणी मला कॉमेंट करतात की तुमच्या रेसिपी खूप छान असतात, साध्या सिंपल. खूप अशा मैत्रिणी मला कॉमेंट करतात, तर खूप छान वाटतं. खूप आपली वायटी फॅमिली मोठी झालेली आहे, खूप मस्त मस्त कमेंट्स करतात. तर दोन ते तीन मिनटं आपले झालेले आहेत मैत्रिणींनो. बघा ग्रेव्ही मस्त अशी शिजलेली आहे आपली आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे, मस्त एकदम. आता याच्यामध्ये आपण जी बारीक असते ना मैत्रिणींनो पिवळी शेव, ती टाकायची, म्हणजे ती तिखट नसते, कारण आपण याच्यामध्ये मसाला वापरला, तिखट टाकली तर अजून तिखट होणार, तिखट टाकायची नाहीत. तर बघा शिजून झालेली आहे. आता आपण शेव टाकणार आहोत. तर शेव बघा एकदम खूप मीडियम टाकायची शेव, खूप जाड पण नाही खूप बारीक पण नाही, मीडियम शेवचा वापर करायचा.
तर आता मी शेव टाकून घेत आहे. बरं, तिखट नाही, पूर्ण प्लेन शेव आहे ही. आणि जेवताना आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आपण जेव्हा जेवा ही ग्रेव्ही बनवून ठेवायची मैत्रिणींनो, आणि आपण जेव्हा जेवायला बसू ना तेव्हा शे शेव टाकायची, नाहीतर काय होणार, तुम्हाला बिलकुल रस्सा मिळणार नाही शेवेचा. पूर्ण शेव आपली जो रस्सा बनवला तो पूर्ण खेचून घेतो आणि एकदम सुक्की होते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा जेवायला बसाल ना तेव्हाच शेव टाका आणि गरमागरम लगेच जेवायला बसा. वरून मस्त कोथिंबीर, लिंबू, चपाती, गरम गरम भात, लोणचं, खूप छान अशी जेवणाचा आपला बेत होतो. नक्की करून बघा. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.